या दुर्मिळ छायाचित्रात सामावली आहे दत्त जयंतीची संपूर्ण कथा. पहा आणि निरीक्षण करा. आज दत्त जयंती आणि या मुहूर्तावर राजा रवी वर्मा प्रेसचे श्री दत्त जन्माचे दुर्मिळ चित्र नजरेस पडले, ज्यात दत्त जन्माची कथा सामावली आहे. चला तर मग पाहूयात काय आहे ही संपूर्ण कथा आणि ही कथा आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनसुयेच्या सत्वाची परीक्षा पाहायला त्रिदेवींनी आपले नवरे पाठवले. तिने आपल्या पतिव्रत्याच्या सामर्थ्यावर तिन्ही देवांना बाळ करून इच्छाभोजन दिले. त्यामुळे अनसुयेचे सत्व राखले गेले, अतिथी धर्म पाळला गेला आणि मातृत्व लाभले. मात्र आपली खेळी आपल्यावर उलटल्याचे पाहून त्रिदेवी अनसुयेला शरण आल्या आणि आमचे पती आम्हाला परत कर म्हणाल्या. तेव्हा घेऊन जा तुम्ही तुमचा पती, हे अनसुया माता सांगत असतानाचा हा चितारलेला क्षण. असूया शून्य अनसुया अशी सत्वशील अनसुयेचे देहबोली, ऋषी पत्नी म्हणून श्वेत वस्त्र नेसलेल्या अनुसुयेच्या चेहऱ्यावर तिन्ही बाळांना जोजवून झाल्यानंतरचा मातृत्वाचा संतुष्ट भाव खुलून दिसतोय. जगाचा ताप हरण करणारे त्रिदेव बालरूपात आल्यावर निश्चिंतपणे झोपी गेले. आई जवळ असताना कसली काळजी. बरीच वर्ष वाट पाहूनही जे सुख हुलकावणी देत होते ते सुख तिपटीने पदरात पडल्याचा सोहळा अनसुयेने सुंदर पाळणा बांधून आणि सजावट करून साजरा केला आहे. अत्री ऋषींचा आश्रम असल्याने पायाशी व्याघ्रजीन अंथरले आहे आणि या तीन विश्वसुंद्या आपल्या फजितीने खजील होऊन आपला नवरा कोणता हे ओळखण्यात मग्न आहे. पाठमोरी उभी असलेली भरजरी वस्त्र परिधान केलेली अलंकारमंडित लक्ष्मी असावी. बाजूने डोकावणारी लाल साडीतली सावित्री आणि हात दुमडून कुतूहलाने पाहणारी पार्वती असावी. सुखी संसाराचे तेज सौष्ठव तिघींच्या हातावरून आणि गौरवर्णावरून दिसते. एवढे सगळे सुख असूनही अनसुया मातेसमोर तिघी निस्तेज झाल्या आहे. तिघी आपापल्या जागी श्रेष्ठ, तरी त्यांना आपल्यापेक्षा कोणी वरचढ असेल ही कल्पना सहन झाल्याने त्यांनी पतीला तिचे शीलहरण करण्यासाठी पाठवले. त्रिदेवांना अनसुयेचे सामर्थ्य माहीत होते, पण या तिघींचा गर्वहरण करण्यासाठी तिघांनी जोखीम पत्करली आणि अत्री ऋषी स्नानाला गेल्याची वेळ साधून वेषांतर करून आई इच्छा भोजन दे, पण विवस्त्र होऊन अजी मागणी केली. आई तशी हाक ऐकल्याने अनसुयेला वात्सल्याचा पान्हा फुटला. तिघांना बालरूप केले, भोजन दिले आणि पाळण्यात जोजवले. बाळ सगळीच गोड, गोंडस आणि एकसारखी. आपला पती नक्की कोणता हे ओळखतान आल्याने तिघींनी शरणागती पत्करली आणि अनसुया मातेने तिन्ही देवांना पूर्ववत केले. तिचा पाळणा मात्र रिकामा झाला.
अत्री ऋषी परत आल्यावर त्यांना हकीकत कळली. त्रिदेवांनी सपत्नीक उभयतांची क्षमा मागितली आणि आम्ही तुमच्याच पोटी जन्माला येऊ असे आश्वासन दिले. तो आशीर्वाद फळास आला आणि मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला म्हणजे आजच्याच दिवशी हे त्रिदेव दुर्वास ऋषी, दत्त गुरु आणि चंद्र अशा त्रिगुणात्मक रूपात प्रगट झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.